अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. मित्रांनो, स्वामींची श्रद्धा या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे? तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी संपत नाही आहेत का? मनातील इच्छा पूर्ण होत नाही आहे का? तर 9 गुरुवारी श्री Swami समर्थांना समर्पित करा. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे ज्यांचे वचन आहे ते आपले लाडके श्री Swami Samarth. अनेक भक्तांनी स्वामींच्या कृपेने अनुभव घेतलेला आहे आणि आजही घेत आहेत. श्री Swami समर्थांचा अत्यंत प्रभावी फलदायी सेवेबद्दल आज आपण जाणून घेऊया. ते म्हणजे 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे, त्याचे नियम काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हे व्रत केल्याने तुमच्या आयुष्यातील कोणतीही इच्छा पूर्ण करण्याची ताकद आहे. चांगली नोकरी मिळणे, लग्न किंवा संतती प्राप्ती किंवा एखादी मोठी अडचण दूर करण्यासाठी स्वामींच्या कृपेने सर्व काही होते. तर ते व्रत कोणत्याही महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी सुरू करता येते. यासाठी विशेष मुहूर्ताची गरज नाही, फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती महत्त्वाची आहे. पहिल्या गुरुवारी व्रताचे संकल्प करून आपण त्याची सुरुवात करायची आणि व्रताचे नियम म्हणजे सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी, दिवसभर उपवास करावा, दुपारी फलहार किंवा दूध किंवा उपवासाला चालणारे पदार्थ खावे, संपूर्ण पूजा झाल्यावर Swami समर्थांना नैवेद्य दाखवावा आणि रात्री उपवास सोडावा. स्त्रियांच्या मासिक धर्मामध्ये किंवा सोयरसुतक असल्यास व्रत करू नये. अशा गुरुवारी उपवास मात्र करावा, पण पूजा करू नये. जे गुरुवार या कारणांमुळे वगळले जातील तेवढे अधिक गुरुवार 9 गुरुवारांची संख्या पूर्ण करावी. जर महत्त्वाच्या कामासाठी प्रवास करावा लागला तर उपवास सोडू नये. तो गुरुवार व्रतासाठी गृहीत न धरता पुढील गुरुवार धरावा. दिवसभर श्री Swami समर्थांचा मंत्रजाप करावा. ही पूजा करण्यासाठी काही महत्त्वाचे साहित्य, त्यासाठी चौरंग, Swami समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमा, दिवा, अगरबत्ती, धूप, हळदी कुंकू, अक्षता, तुळशीपत्र, पाण्याचा तांब्या, अष्टगंध, जानवं, गुलालाचे चंदन, विविध प्रकारची फुले, कापसाच्या 2 वस्त्र, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, एक नारळ, पाण्याचा विडा, गणपती पूजनासाठी सुपारी आणि दुर्वा, बेलपत्रे, फूल, शंख आणि घंटा. तर संकल्प कसा करायचा? फक्त पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प कसा करायचा? यासाठी आपण आसनावर बसून कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावावा. उजव्या हातामध्ये गंधयुक्त अक्षता घ्याव्या. थोडं पाणी, तुळशीपत्र घेऊन आपली इच्छा कार्याचा संकल्प करावा.
म्हणजे मनातील आपली इच्छा स्पष्टपणे सांगावी आणि ते पाणी तामणामध्ये सोडावे. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी याच पद्धतीने पूजा करावी. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. देवघरामध्ये स्वच्छता करावी. चौरंगावर पांढरे वस्त्र अंथरून त्यावर स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंध अक्षदा घेऊन त्यावर गणपतीची पूजनासाठी सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला शंख ठेवावा. चौरंगाशेजारी समई लावावी आणि सुगंधी अगरबत्ती लावावी. धूप लावावा आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व काळेषु सर्वदा हा मंत्र म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवून घंटेला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करून अगरबत्ती धूप लावावा आणि दिवा ओवाळावा. मांडलेल्या सुपारीवर एक एक पळी अष्टगंध असा मिश्रित जल अर्पण करावे. सुपारीला अष्टगंध लावून हळदी कुंकू लावावे. दुर्वा, फूल, बेलपत्र, कापसाची 2 वस्त्रे, जानवं अर्पण करून नमस्कार करावा. त्यानंतर Swami समर्थांचे पूजन करावे. स्वामींच्या प्रतिमेला हळदी कुंकू फूल अर्पण करावे. श्री Swami समर्थांचे अष्टोत्तर शतनामावली वाचून स्वामींच्या प्रत्येक नामाबरोबर एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करावे. धूप, दिवा, तुपाचा दिवा लावून गूळ खोबऱ्याचा किंवा गोड नैवेद्य दाखवावा. 9 गुरुवारी व्रताची कथा वाचावी. दिवसभर श्री Swami Samarth जय जय Swami Samarth या मंत्राचा किंवा तारक मंत्राचा जप करावा. नंतर स्वामींची आरती करावी. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा. तो ग्रहण करून रात्री उपवास सोडावा. आता असे 8 गुरुवार व्रत केल्यानंतर 9 दिवस व्रताची सांगता करावी. तर असे 9 गुरुवार पूर्ण झाल्यावर 10व्या गुरुवारी म्हणजे पुढील गुरुवारी त्या व्रताचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी 5, 7 ते 11 किंवा अधिक व्यक्तींना घरी बोलावून भोजन द्यावे. त्यामध्ये कुमारिका किंवा सुहासिनी किंवा पुरुष शक्य असल्यास त्यांना गरजेच्या वस्तू द्याव्या, दानधर्म करावा. स्वामींचा नैवेद्य दाखवून प्रसाद घ्यावा. तर हे व्रत श्रद्धेने नियमाने केल्याने Swami Samarth तुमच्या इच्छा पूर्ण करतील. अनेक भक्तांनी या व्रताचे अनुभव घेतलेले आहेत. त्यांचे दुःख दूर झालेले आहे, सुखशांती मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Swami तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री Swami Samarth.